नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज दिनांक सव्वीस तीन चोवीस मंगळवार रोजी दुपारी बारा वाजता शहादा आगारात दिवंगत वाहक कैलासवासी राजेंद्र उत्तमराव मराठे, बजरंग मराठे यांना सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने शहादा आगारातर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तदनंतर या अमानुष हत्याकांडातील मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी शहादा पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी शहादा आगारातील अधिकारी, कर्मचारी व संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. आपण या ठिकाणी पाहू शकता की सर्व आगारातील कर्मचारी आपल्याला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली तसेच शहादा पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देताना दिसून येत आहेत.